जनता पण जबाबदार आहे, चुकीच्या लोकांना निवडून देतात.
एकशे टक्का, एकशे टक्का.
की जर आपण पाहिलं तर इतर वेळेस लोकप्रतिनिधी मत मागायला प्रत्येकाच्या दारोदारी येतात, प्रचारासाठी फिरतात, परंतु निवडून आल्यानंतर मात्र कुठेही दिसत नाही. आणि याचं खापर जे आहे ते जनतेवर देखील फुटलं पाहिजे, कारण आपणही पाचशे हजार रुपये घेतो आणि मात्र निवडून अशा लोक लोकप्रतिनिधीला देतो जेणे जो आपल्या भविष्यात नुकसानच करतोय.
हा,
मंडळी नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहत आहे Thalak varta. पावसाळा म्हटला की रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते असा प्रश्न प्रत्येकाला येतो. सध्या मी बदलापूर पश्चिम येथील मांजर्ली परिसरामध्ये उभा आहे. माझ्या मागच्या बाजूला जर आपण पाहिलं तर या ठिकाणी खड्ड्यांमुळे वाहतुकीला मोठी कोंडी पाहायला मिळते. खरं तर एकीकडे रस्त्यांसाठी मोठमोठा निधी येतो, परंतु रस्त्यांची अवस्था जर आपण पाहिली तर अतिशय दयनीय अशी पाहायला मिळते. सध्याची दृश्य आपण पाहू शकतो, काही रिक्षा चालक आहेत, आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया जाणून घेऊयात.
या ना इकडं.
कशा प्रकारे समस्या आहे तुम्हाला रस्त्याची? खड्डा मोठा पाहायला मिळतो,
अहो, रस्ता एकदम मोठा खड्डा झालाय. हा गाडी अशी आपटते. हा, आणि लय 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 त्रास होते.
येता जाता त्रास होतो तुम्हाला? निश्चितच स्थानिकांच्या प्रतिक्रिया आहे की रिक्षा चालवत असताना मोठा त्रास होतो. काही आणखी नागरिक आहे, आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया जाणून घेऊयात. दादा, काय सांगाल, माझ्या मागच्या बाजूला एक मोठा खड्डा पाहायला मिळतोय, कशा प्रकारे वाहतुकीला समस्या येते?
भरपूर अ, खड्डे, भरपूर मोठ्या प्रमाणात खड्डे झालेले आहेत. वाहतुकीला त्रास होतो, ट्रॅफिक होते आणि खड्ड्यांमुळे गाड्यांचे पार्ट्स हे होतात, कमकुवत होतात आणि भरपूर खड्डे हे या साईडला झालेले आहेत.
नक्कीच एकीकडे आपण ट्रॅफिक हवालदार आपल्याला पकडतात आणि मोठं आपल्याला फाईन मारतात, परंतु रस्त्यांचे जेव्हा समस्या येतात तेव्हा सामान्य माणसाने कोणाकडे जाब विचारावा?
आता सामान्य माणूस तर अ, नगर परिषदकडेच जाऊन हे क- करणार, पण ते पण आमची दाद घेत नाही.
एकीकडे आपण कर वगैरे भरतो, परंतु अशा प्रकारे जेव्हा सोयी भेटतात तेव्हा काय वाटतं? निश्चितच सर्वसामान्यांच्या प्रतिक्रिया आहेत. आपण पाहू शकतो की सध्या या ठिकाणी मोठा खड्डा आहे. खरं तर महत्वाचा असा चौक मानला जातो. दुपारच्या वेळेस शाळेतली मुलं जेव्हा या ठिकाणी येतात जातात तेव्हा त्यांना मोठ्या समस्यांना सामोरे जावं लागतं. दादा, तुम्ही इथलेच आहे, तुमच्या सोसायटीच्या समोरच मोठा खड्डा आहे, काय वाटतं कशा प्रकारे प्रशासन
काय तात्पुरते काम करतात आणि परत ते पाव एक पावसाची धार आली की सगळं रस्ता वाहून जातो.
प्रशासनाकडे काय मागणी असेल?
प्रशासनाकडे काय मागणी करायची, कोणत्या तोंडाने मागणी करायची? आता प्रत्येकाला समजलं पाहिजे. जबाबदार अं, नागरिक म्हणजे जे आपण नेमून देतो त्या लोकांना समजलं पाहिजे ना. आता हे बघा, इथे बघा, इथे समोर करा, हे गटार आहे इथे, इथे हे पूर्ण ओव्हरफ्लो होतं आणि पूर्ण पाणी तिथपर्यंत येतं. आता पावसाळा आहे, साथीचे रोग कसे थांबणार? ते बघा तिथे लिकेज झालेले आहेत भरपूर.
हे पूर्ण इथे ओव्हरफ्लो होतं दोन्ही वेळेला. म्हणजे लहान मुलांना जाताना येताना पब्लिकला कचरा आहे, कचऱ्याचा कचरा कोण घ्यायला येत नाही लवकर, time out to time, time to time. म्हणजे याच्याने होणार काय? इकडे तुम्ही दवाखाने चालू करणार, सरकारी गव्हर्नमेंट योजना आणणार, पण इकडे रोग वाढवणार ना. जिथे रोग वाढतात तिथे तुम्ही कंट्रोल करा ना. इथे तुम्ही पहिले कसं असतं की जे होईल हे होईल हे होईल, हे बघा इथे कचरा असतो.
निश्चितच पाहू शकतो की कशा प्रकारे नागरिकांना त्रास होतोय आणि कशा प्रकारे. दादा काय सांगाल, रस्ता खराब असल्याने
जाम बेकार. थोड्या वेळाने समुद्र होणार आहे, थोड्या दिवसांनी समुद्रच होणार आहे. डायरेक्ट आमचे एक्सेल बिक्सेल तुटले, मग काय करायचं आम्ही?
रिक्षा चालवताना किती त्रास होतो तुम्हाला?
त्यांना पॅसेंजरला पण विचारा ना तुम्ही, पूर्ण वाट लागते.
खरं तर ही युवा आहे,
टेम्पररी टेम्पररी फक्त टेम्पररी या लोकांनी रोड बनवला आहे टेम्पररी. आणि याच्यामध्ये काय म्हणते का, याचा राजकारण काय मला माहित नाही, पण हे टेम्पररी लोकांचा विचार नाही करतो की बायका पोरं काय पटकन, त्याचा विचार कोण करत नाही. ते त्याच्यामध्ये काय चाललंय ते राजकारण काय कुठलं आहे, आणि राजकारण जाऊन दे आपलं, आपले लोक का कुठे आहेत त्याचं बघा ना तुम्ही.
निश्चितच खरं तर प्रशासनाला प्रत्येकाने प्रश्न विचारला पाहिजे की या ठिकाणी हा जो एवढा मोठा खड्डा आपण पाहतोय याने नागरिकांना येता जाता अनेक समस्यांना सामोरे जावं लागतं. खरं तर हा महत्वाचा असा चौक मानला जातो आणि येणारे जाणारे वाहनं जे आहेत त्या रिक्षा चालक असेल किंवा बघा पाहू शकतो सध्या की कार चालकांना देखील मोठ्या संख्येने या ठिकाणी अनेक समस्यांना सामोरे जावं लागतं. असे अनेक नागरिक आहेत, काही खुलून बोलतात तर काही प्रशासनाच्या दबावाखाली किंवा इतर काही गोष्टींमुळे लोकांसमोर येत नाही. परंतु हे जे प्रश्न आहेत ते ठळक मार्ग वार्ताच्या मार्फत नेहमीच आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतो. निश्चितच जर पाहिलं तर रस्त्यांसाठी लाखोचा निधी मंजूर होतो, कामं देखील होतात, परंतु पावसाळा आला की एका महिन्याच्या आत पुन्हा रस्त्यांना खड्डे पडतात, तडे जातात आणि त्यामुळे मात्र नुकसान सर्वसामान्य जनतेचंच होतं. अनेक रिक्षा चालकांची मतं घेतली, अनेक आजूबाजूच्या रहिवाशांची मतं घेतली, प्रत्येकाचं हेच म्हणणं आहे की आम्ही मतदान चुकीच्या व्यक्तीला करतो आणि निवडून आल्यानंतर हेच लोकप्रतिनिधी जे आहेत ते आमच्या भावनांशी खेळ करतात. खरं तर हा गजबजलेला परिसर, परंतु या ठिकाणी रस्त्यांना खड्डे पडल्यामुळे इतका मोठा खड्डा आपण पाहू शकतो की पेवर ब्लॉक सध्या या ठिकाणी पाहायला मिळत आहे आणि त्यामुळे नागरिकांना जो आहे तो मोठ्या संख्येने सामोरे जावं लागतंय. आता प्रशासन याकडे कशा प्रकारे पाहत आहे आणि प्रशासनाला जाग येते का हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे. तुर्तास इतकंच. अनिकेत सोनावणे, ठळक वार्ता, बदलापूर.